नमस्कार मित्रांनो, दोन हजार तीस सालापर्यंत महाराष्ट्र एक लाख कोटी डॉलरचा टप्पा, म्हणजे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक लाख कोटी डॉलरचा टप्पा पार करणार आहे असं तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या मॉर्गन स्टॅनली या बहुराष्ट्रीय बँकेच्या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्र सरकारचं, खास करून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्या सरकारचं हे उद्दिष्ट होतं. दोन हजार अठरा साली मॅग्नेटिक महाराष्ट्र म्हणून एक मोठा गुंतवणूकदारांची परिषद आयोजित करण्यात आली होती. त्याच्यात दोन हजार बावीसपर्यंत वन ट्रिलियन डॉलर किंवा एक लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. आता दोन हजार तीस सालापर्यंत म्हणजे पुढच्या पाच वर्षात हे एक लाख कोटी डॉलरचं उद्दिष्ट महाराष्ट्र गाठेल असं महाराष्ट्र सरकारचं नाही तर मॉर्गन स्टॅनलीचं म्हणणं आहे. त्याबाबतचा अहवाल प्रसिद्ध झालेला आहे. तो अहवाल सगळ्याच्या सगळा काही उपलब्ध नसला, कारण तो जे पैसे भरतात त्यांच्यासाठी आणि गुंतवणूक, आणि ते पैसे काही शंभर दोनशे रुपये असं वर्गणी नसते ती, त्यामुळे तो अहवाल उपलब्ध नाही आहे. पण त्यातले महत्त्वाचे मुद्दे, त्याची एक्झिक्युटिव्ह समरी या सगळ्या गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याच्याकडे बघणं आवश्यक ठरतं. याचं कारण महाराष्ट्राच्या राजकारणात आत्ता जर बघितलं, अख्खा दिवसभर कोणत्या मंत्र्यांची विकेट जाणार, कोणते मंत्री बदलले जाणार, आठ मंत्री बदलले जाणार का चार मंत्री बदलले जाणार, मग त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीस दिल्लीला गृहमंत्री अमित शहा आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतात. म्हणजे नक्कीच त्यांनी हे मंत्री कुठले बदलायचे ते चर्चा करायला फडणवीस दिल्लीला गेले असतील. म्हणजे इतकी वायफळ आणि वांझोटी चर्चा, वायफळ चर्चा आणि वांझोटे तर्कवितर्क इतर कुठेही लढवले जातात की नाही माहिती नाही, कारण यांची सगळी सूत्र मातोश्रीत राहतात, अर्धी सूत्र कलानगरला राहतात, अर्धी सूत्र भांडूपला राहतात आणि ही सूत्र त्यांना माहिती देतात आणि त्या सूत्रांच्या माहितीच्या आधारावर हे पतंग उडवत बसतात. आणि त्यामुळे जेव्हा एखादी अशी बातमी येते तिच्याकडे साफ दुर्लक्ष करतात. एखादा उद्योग गुजरातमध्ये गेला की छाती पिटत बसतात की हा उद्योग येणं महाराष्ट्राचा अधिकार होता.
जरा कोणी कुठे काही बोललं की लगेच ह्याचा अपमान झाला, त्याचा अपमान झाला म्हणून छाती पिटत बसतात. पण जवाहरलाल नेहरू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन, त्यांच्या नावांनी अध्यासन, त्यांच्या रणनीतीचा अभ्यास करणारं, शिकवणारं अध्यासन सुरू होत असताना तिथे जे एन यूमधल्या डाव्या विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्यावर यांच्या दृष्टीने महाराष्ट्राचा अपमान होत नाही. ठीक आहे, मी या सगळ्यात जात नाही कारण हा यांचा रोजचा खेळ आहे, तो काही व्हिडिओचा विषय नाही आहे. पण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सध्या जर बघायला गेलं तर ती पाचशे अब्ज डॉलरपेक्षा थोडी पुढे आहे. म्हणजे पाच वर्षात पाचशेचे हजार व्हायचे किंवा पाचशे छत्तीसचे हजार व्हायचे तर आपल्याला साधारणतः तेरा चौदा टक्क्याच्या वरती विकासाचा दर ठेवावा लागणार आहे, हे उघड आहे. आणि त्यामुळे मॉर्गन स्टॅनलीचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्याचा आढावा घेणं आवश्यक आहे. त्याच्यात मान्य केलेलं आहे की महाराष्ट्र थेट परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत देशातलं आघाडीचं राज्य आहे. गेल्या वर्षी जवळपास देशात जेवढी गुंतवणूक झाली त्याच्या चाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात थेट परकीय गुंतवणूक झाली, हे महत्त्वाचं आहे. याचं कारण डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी सगळ्या जगातच एक धक्कातंत्राचा वापर करून खळबळ माजवलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये थेट परकीय गुंतवणूक, दुसऱ्या देशात फॅक्टरी उघडणं, कंपनी काढणं हे अतिशय जिकिरीचे विषय झालेले आहेत. आणि अशा कालखंडात बा महाराष्ट्रामध्ये देशाच्या चाळीस टक्के गुंतवणूक येणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट त्याच्यात म्हटलेलं आहे की महाराष्ट्राची जी औद्योगिक उत्पादन आहे ते साधारणतः एकूण जी डी पीच्या बावीस टक्के आहे. कृषी क्षेत्र महाराष्ट्रातलं हे सातत्याने आकुंचन पावत जाणार आहे. ही गोष्ट एक वस्तुस्थिती म्हणून आपण जेवढ्या लवकर मान्य करू तेवढे आपण अधिक चांगल्या पद्धतीने आर्थिक विकास करू. कृषी क्षेत्राकडे भावनेच्या भरातून किती बघायचं हा विषय आहे. कालच मी एका मित्राशी बोलत होतो, खरा तो तमिळ आहे पण सगळं आयुष्य म्हणजे आणि अमेरिकेतली नोकरी, तिकडचं करिअर सोडून तो भारतात आला, शेतकऱ्यांसाठी एक मासिक त्यांनी सुरू केलं, त्याच्यासाठी ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रम आणि आता स्वतः बुलढाण्याला जाऊन शेती करतो. आणि सहा सात वर्षापूर्वी यवतमाळमध्ये फिरताना मला जे अनुभव आलेले आजही त्याला नेमके तेच अनुभव. तसेच बुलढाण्यामध्ये तो म्हणला, शेतकरी शेतात काम करायला माणसं मिळत नाहीत, दारूची बाटली नाईन्टी दिल्याशिवाय शेतात तुमच्या काम करायला कोणी येत नाही. पैसा आणि दारू, फक्त पैसा नाही दारू पाहिजे तरच काम करायला येतात. आणि त्याच्यातही कामाचा दर्जा जर बघितला तर आता हळूहळू असं वाटायला लागलं की खरंच आपण हायड्रोपोनिक आणि रोबोटिक्स या गोष्टींकडे वळावं, कारण आपण ज्या उद्देशाने की लोक काम करायला म्हणजे आपण यांत्रिकीकरण न करता शेती केली तर अधिकाधिक लोकांना काम मिळेल, शेतकऱ्यांचं भलं होईल, पण आज ही परिस्थिती उरली नाही आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की अगदी गावागावातून लोक स्थलांतर करतायत, गावात राहायला कुणी तयार नाही आहे. तुम्ही म्हणाले या सगळ्याचा महाराष्ट्राच्या एक लाख कोटी डॉलरच्या अर्थव्यवस्थेशी काय संबंध आहे? कारण ही जर वस्तुस्थिती असेल तर ती वस्तुस्थिती न नाकारता, ही चांगली गोष्ट आहे का नाही, पण ही वस्तुस्थिती आहे का आहे, आणि ती वस्तुस्थिती असेल तर त्याला न नाकारता त्या दृष्टीने पावलं टाकली पाहिजेत. हे केव्हा येतं? जेव्हा समृद्धी महामार्ग झाला, त्याच्यानंतर आता शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकरी आंदोलन करतायत. शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांना स्वतःला शेतकऱ्यांचे नेते समजणारे किंवा म्हणवणारे काही लोक आंदोलन करतायत. ही जी सामान्य शेतकऱ्याची परिस्थिती आहे, शेतात काम करायला माणसं मिळत नाहीयेत आणि शेतीसमोरची आव्हानं, हे सगळे विषय खूप गंभीर आहेत. आणि अशा परिस्थितीत पायाभूत सुविधांचा विकास करून जे लोक शेतीतून बाहेर पडू इच्छितात त्यांना निदान आपल्या जिल्ह्यात काम मिळेल, आपल्या जिल्ह्यातल्या शहरात काम मिळेल, अशी तजवीज करणं आवश्यक आहे. आणि जेव्हा तुम्ही महामार्ग बांधता, रस्ते बांधता, तेव्हा त्याच्या आजूबाजूला उद्योग, उद्योग नाही तर दुकानं येऊन तिथे तुम्ही काम करू शकता. दुसरी गोष्ट, जे उत्पादन क्षेत्र आहे, इंडस्ट्रीज सेक्टर आहे, तसे म्हटलं की महाराष्ट्रात त्याचा वाटा मोठा आहे, साधारणतः बावीस टक्के महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत आहे. शेतीचा वाटा कमी होतोय, सेवा क्षेत्राचा वाटा आणखीन मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि हा जो उद्योग क्षेत्राचा वाटा आहे त्याच्यातही म्हणजे हा बावीस पॉईंट पाच टक्के आहे राज्याच्या एकूण जी डी पीच्या, आणि त्यातला एक पंचमांश भाग हा वाहन उद्योगातनं येतोय. आणि हा वाहन उद्योग एका प्रकारे मोठ्या संक्रमण अवस्थेतून जात आहे. जसंही म्हटलं की ज्या प्रकारे चीन इलेक्ट्रॉनिक व्हेकल, इलेक्ट्रिकल व्हेकल किंवा बॅटरी ड्रिव्हन व्हेकल त्याची निर्मिती करत आहे आणि सगळ्या इकोसिस्टीमवर चीनचा पगडा आहे. मग बॅटरी असेल, बॅटरीत जाणारे पदार्थ असतील, रेअर अर्थ मिनरल्स असतील, त्यातले गाडीच्या आतले सगळे इलेक्ट्रॉनिक्स कन्सोल आणि या सगळ्या गोष्टी असेल, ते बघता महाराष्ट्राच्या वाहन उद्योगासमोर जो धोका आहे तीही वस्तुस्थिती आहे. आणि दुसरीकडे जसं देवेंद्र फडणवीस आपल्या भाषणात सातत्याने सांगतात, महाराष्ट्र ही देशातलं जे काही ई व्ही सेक्टर आहे, इलेक्ट्रिकल व्हेकल सेक्टर आहे, त्यातली राजधानी म्हणून महाराष्ट्र पुढे येतोय. ही चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यातही छत्रपती संभाजीनगर हे पुढे येत आहे.
आणि त्यामुळे औद्योगिक क्षेत्रात वाहन उद्योगाचा वाटा वीस टक्के असल्यामुळे या क्षेत्राच्या भवितव्यावर राज्याच्या औद्योगिक क्षेत्राचं भवितव्य अवलंबून असणार आहे. त्याच्या पलीकडे जाऊन औद्योगिक क्षेत्रात वाहन उद्योगाच्या बरोबर मशिनरी आणि इक्विपमेंट हे क्षेत्र महत्त्वाचं आहे, ते त्याच्या खालोखाल आहे. त्याच्यानंतर मेडिसिन आणि हेल्थ इक्विपमेंट्स, मेडिकल डिव्हायसेस हे क्षेत्र सोळा ते सतरा टक्के व्यापतं. आणि या दोन्ही क्षेत्रांना, या तिन्ही क्षेत्रांना काल जी भारत यू के, भारत ब्रिटन यांच्यामध्ये जो मुक्त व्यापार करार झाला त्याच्यामुळे या तिन्ही क्षेत्रांचा त्याच्यात समावेश आहे. आपण ब्रिटनमधनं आयात होणाऱ्या गाड्या, मिनी कूपर वगैरे त्यांची किंमत कमी होणार आहे, त्यातले स्पेअर पार्ट्स वगैरे आणणं सोपं होणार आहे आणि त्यामुळे कदाचित त्याची गुंतवणूकही वाढू शकेल, कारण स्पेअर पार्ट्स इथे आणून त्याचा असेंब्ली इकडे करून ब्रिटिश गाड्या आपल्याकडे अधिक किफायतशीर दरात, आणि त्या तसं जर झालं तर ते महाराष्ट्रात करता येऊ शकतं. तीच गोष्ट मेडिकल इक्विपमेंट्स आणि डिव्हायसेस, कारण ते ब्रिटनचं उत्पादन क्षेत्र चांगलं आहे, कारण त्याच्यात तुम्हाला छोट्या गोष्टी असतात पण किंमत भरपूर असते आणि ती महाराष्ट्रात त्याचं सगळ्यात मोठं क्षेत्र महाराष्ट्रात आहे. सोळा सतरा टक्के महाराष्ट्राच्या औद्योगिक जी डी पीचा भाग हा मेडिकल डिव्हायसेस आणि इक्विपमेंट्स आहे. त्याच्यानंतर बघायला गेलं तर टेक्स्टाईल प्रोडक्शन हे आठ ते बारा टक्के आहे. आणि आत्ता जे काही चालू आहे पुन्हा भारत ब्रिटन कराराचा फायदा होणार आहे. बंदरं महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रातला जो कापड उद्योग आहे मग तो इचलकरंजीला असेल, सोलापूरला तर मी आता विचार करणं सोडून दिलेलं आहे, पण विदर्भामध्ये जिथे कापूस पिकतो तिकडे कापूस कापसापासनं वस्त्रोद्योग निर्मितीला चालना द्यायला जे प्रयत्न चालू आहेत त्याचा फायदा महाराष्ट्राला होणार आहे. शहरीकरणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, निर्यातीचा मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्र देशातल्या सगळ्यात मोठ्या निर्यातदार राज्यांपैकी आहे. आणि आता हे सगळे मुक्त व्यापार करार आणि हे सगळे होत आहेत, त्याच्यात महाराष्ट्रातल्या बंदरांची भूमिका, महाराष्ट्रातल्या पायाभूत सुविधांची भूमिका म्हणजे रस्ते, रेल्वे, विमानतळ, बंदरं हे निर्यातीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कारण हे सगळे सुप्रिया सुळेंपासनं ते रोहित पवारांपासनं ते संजय राऊतांपर्यंत सगळे लोक महाराष्ट्र कर्जबाजारी झाला, महाराष्ट्राला या सगळ्या लाडकी बहीण ही ती सगळ्या योजनांमुळे महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या भिकेला लागला असे जे आरोळ्या ठोकत असतात त्यांच्यासाठी मॉर्गन स्टॅनलीचा रिपोर्ट आवश्यक आहे वाचणं, कारण त्याच्यात म्हणलेलं आहे की महाराष्ट्राची फिस्कल हेल्थ सुस्थितीत आहे, म्हणजे महाराष्ट्राचं ते ॲडव्हान्टेज आहे. देशात अनेक राज्य आहेत की जिथे कर्जाचा बोजा राज्याच्या सकल राष्ट्रीय नाही सकल उत्पन्नापेक्षा जी डी पीपेक्षा बराच जास्त झालेला आहे. महाराष्ट्रात कर्जाचा बोजाही आटोक्यात आहे. जरी कर्जाचा आकडा वाढत असला तरी दुसरीकडे अर्थव्यवस्थेचाही आकडा वाढतो. नुसतं कर्ज वाढते नाही आहे, अर्थव्यवस्थाही वाढते आणि त्यामुळे ती गोष्ट महाराष्ट्राच्या जमेची बाजू आहे आणि वित्तीय तूट आटोक्यात आहे. आणि तिथे अजित पवारांसारखा अर्थमंत्री असणं ज्याला अर्थकारण कळतं, कशातलंच काही न कळणारा मुख्यमंत्री आणि अर्थकारण कळणारा अर्थमंत्री हेही एकत्र होते. पण आता सगळं कळणारा मुख्यमंत्री आणि अर्थकारण कळणारा अर्थमंत्री एकत्र आहेत आणि त्यामुळे कुठेही राज्याच्या आर्थिक शिस्तीला नख न लावता निवडणुका जिंकण्यासाठी ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे ते त्या करायलाच पाहिजे, पण राज्याच्या आर्थिक शिस्तीला नख न लावता अशा गोष्टी केल्यास त्याचा राज्याच्या औद्योगिक विकासावर, गुंतवणुकीवर विपरीत परिणाम होऊ शकत नाहीत. अनेक गोष्टी करणं आवश्यक आहे, अनेक गोष्टी बदलणं आवश्यक आहे. त्याच्यातला गुन्हेगारी असेल, माथाडी आणि या सगळ्याच्या मुजोरी असेल, अनेक गोष्टी मी आत्ता त्याच्यावर जात नाही, कारण या गोष्टी असूनही महाराष्ट्र एक लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था होईल हा काही निवडणूक प्रचाराचा भाग नाही आहे. या अहवालाच्या वर आधारित बहुराष्ट्रीय कंपन्या आपली गुंतवणूक कुठे करायची असे निर्णय घेत असतात आणि त्यामुळे हा निर्णय, हा हा अहवाल महत्त्वाचा आहे. हे होत असताना विधानसभेचे अध्यक्ष कोण होणार, मंत्री कोण होणार, नार्वेकर मंत्री होणार का, सुधीरभाऊ अध्यक्ष होणार का, यांची विकेट जाणार का, त्यांची विकेट जाणार, ही चर्चा संजय राऊतांच्या हवाल्यानी करण्यात आपली माध्यमं जर व्यस्त असतील, व्यग्र असतील, गुंतली असतील तर ते त्यांना लखला बसो. आपलं लक्ष हे एक लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था आणि अर्थात त्या अर्थव्यवस्था तिथे पोचल्यावर आपलं भलं होणं, कारण नाहीतर मग त्याच्यातनं महाराष्ट्राच्या विषमता आणखीन वाढणं, प्रादेशिक विषमता वाढणं आणि लोकांच्यातली विषमता वाढणं, या गोष्टी पूर्णतः टाळता येणार नसल्या तरी त्या कमी कशा करता येईल आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.